नमस्कार सर्वांना, सविनय जय भीम. मी सागर देशमुख. येत्या 25 डिसेंबरला रामदासजी आठवले यांचा जन्मदिवस आहे. त्यामुळे तो एका सणासारखा साजरा झाला पाहिजे असं मला वाटतं. मी रामदासजी आठवले यांना प्रत्यक्ष कधीच भेटलेलो नाहीये, परंतु त्यांचं नाव ज्या वेळेला ऐकिवात येतं त्यावेळेला डोळ्यासमोर येतं ते त्यांनी केलेलं सामाजिक कार्य आणि दुसरं म्हणजे त्यांनी केलेल्या कविता. त्यांच्यासारखा इन्स्टंट कवी मी आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात कधीही पाहिलेला नाहीये. त्यामुळे 25 डिसेंबरला त्यांचा वाढदिवस आहे, तर त्यांना मी भरभरून शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका करताना मला बरंच काही शिकायला मिळालं. त्यांनी जे काही कार्य केलं त्याच्यासमोर मला अक्षरशः नतमस्तक व्हावं असं वाटतं. आणि त्याचप्रमाणे रामदासजी आठवले यांनी जे काही कार्य केलेले आहे त्या सगळ्या कार्याला मी अगदी मनापासून नमस्कार करतो, त्याला सॅल्यूट करतो. आणि दुसरं म्हणजे मला असं सांगायचं की रामदासजी आठवले यांनी जे काही कार्य केलेलं आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा ते जे काही कार्य करतील त्याला माझ्या शुभेच्छा आहेतच.